राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चाचा मुख्य संयोजक. आज या ठिकाणी आमची जी पत्रकार परिषद होती, प्रामुख्यानं माननीय मुंबईचे जे उच्च न्यायालय आहे त्याच्या नागपूर खंडपीठामध्ये जी याचिका आम्ही दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला सादर केली, त्यावर आज या ठिकाणी नागपूरच्या न्यायालयामध्ये, उच्च न्यायालयामध्ये त्यावर जवळकर आणि चांदवाणी यांच्या युगलपीठावर त्याच्यात आमचे वकील जे आहेत ॲडव्होकेट भूपेश पाटील यांच्यातर्फे त्या ठिकाणी चर्चा सादर करण्यात आली. आमचं म्हणणं असं आहे की दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला जो माननीय म्हणजे सरकारने जे काही परिपत्रक काढलं, ज्या माध्यमातून मराठा व्यक्तीला कुणबी जातीचं प्रमाणपत्र देऊन ओबीसीच्या विषयामध्ये सामील करण्यासाठीचा तो जी आर आहे तो, आणि त्याच्यापूर्वी पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला सरकारने एक जे परिपत्रक काढलं त्याचा विषय होता की मराठा व्यक्तींना कुणबी संबंधाचे वंशावळी शोधण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आली. ती समिती फक्त आणि फक्त मराठा व्यक्तींचं कुणबीची वंशावळी शोधण्यासाठीची समिती आहे. आम्ही या दोन्ही परिपत्रकाच्या विरोधात आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये गेलो. आमचं म्हणणं असं आहे की हे दोन्ही परिपत्रक अत्यंत अवैध आहे आणि जे सेट प्रक्रिया आहे, जी कार्यपद्धती याच्यापूर्वी दोन हजारच्या कायद्यानुसार जात आणि त्याचं प्रमाणपत्र त्या संबंधाचं जे काही शासनाचं जे काही कायदा होता या कायद्याच्या विरोधात जाणार आहे. आणि त्यातल्या त्यात महत्वाचं आहे की जो मराठा व्यक्ती आहे, मराठा समुदाय आहे, त्याला ओबीसी म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने याच्यापूर्वी दोनदा अमान्य केलेला आहे. त्या मराठा व्यक्तीस ओबीसी करण्याच्या प्रक्रियेमध्ये सामील करण्याचा विषय असल्यामुळे म्हणून हे असंवैधानिक आहे. या दोन मुद्द्यावर माननीय उच्च न्यायालयामध्ये आम्ही आमचं जिरह सादर करण्यात केला. माननीय उच्च न्यायालयाने तो विषय समजून घेतला आणि संबंधित वकिलाला, सरकारी वकिलांना या संबंधानं सरकारनं आपलं स्पष्टीकरण सादर करावं अशा संबंधीच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि येत्या या सुट्टीच्या नंतर या याचिकेवर पुनर् सुनावणी होणार आहे. धन्यवाद.